इचलकरंजी भाजप यादीवर आज मुख्यमंत्र्यांचा शिक्का, शनिवारपर्यंत याद्या जाहीर होणार. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी भाजपची पहिली यादी शुक्रवारी उशिरा किंवा शनिवारी सकाळी जाहीर होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज गुरुवार या यादीवर शिक्कामोर्तब होणार आहे. स्वतः सुरेश हाळवणकर यादी घेऊन मुंबईला रवाना झाले आहेत. आवाडे व हाळवणकर गटात प्रत्येकी तीस जागांचे वाटप केल्याचे वृत्त आहे. दोन जागावर तिढा कायम आहे, त्या जागा सोडूनच यादी जाहीर होणार आहे. महापालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे काही दिवस राहिले असताना पासष्ट जागांपैकी माजी आमदार प्रकाश आवाडे व सुरेश हाळवणकर गटाला प्रत्येकी तीस जागा देण्याचे जवळपास निश्चित झाले आहे. प्रभाग क्रमांक पंधरा आणि सोळामधील दोन जागा वगळता उर्वरित सर्व जागावर दोघांचे एकमत झाले आहे. हाळवणकर समर्थकांच्या ज्या दोन जागावर माजी आमदार आवाडे यांचा विरोध आहे त्या जागांना विधानसभेची किनार आहे. या यादीवर अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण घेणार आहेत. आज गुरुवारी मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पहिल्या यादीवर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यानंतर ही यादी शुक्रवारी जाहीर होणार आहे. बुधवारी या यादीवर अंतिम हात फिरवण्याचे काम सुरू होते. शुक्रवारी जाहीर होणाऱ्या उमेदवारी यादीमध्ये कोणाचा नंबर लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ज्या जागांना आवाडे यांचा विरोध आहे त्या दोन जागावर भिजत घोंगडे राहणार आहे. शिवसेनेलाही काही जागा देण्यात येणार आहेत. दरम्यान शिवशाहू आघाडीची ही यादी तयार झाली असून ती शनिवारी दुपारपर्यंत जाहीर होईल. तर या दोन्ही याद्या जाहीर होण्यापूर्वीच तिसरी आघाडीला जन्म दिला असून त्यात राजू शेट्टी, माकप, शेकाप यांचा या आघाडीत समावेश असून आजच त्याची सकाळी बैठक झाल्याचे खात्रीशीर वृत्त आहे.